काय ना ना दोन महिने झाले तुम्हाला म्हणतोय, तुमच्या मागं लागलोय, तुम्ही ऐका ना बी.
अरे काय की कुठं हिंडायचं रे?
हा? अ, कुठं हिंडायचं, साधी एक पोरगी बघा लग्नाला म्हणतोय मी तर.
ह्या बघ, पोरी बघायला आता आजकाल पोरी हायत्या का तशा? शिकल्या सवरून मोठ्या झालेल्या त्या पोरी, आणि तुम्ही अशी गावठी राहताय.
या आमच्या आई बापांचा साळत खर्च केला असतं तर मी कशाला गावाकडं गरीब राहिलो असतो.
शाळेत जाऊ वाटलं का तुम्हाला? हा,
झालं गेलं इसरा ना. आता लहानपणी लहानपणी केलेली चूक मोठेपणी त्याचा भोग लागतोय बघा.
अरे पण मला काय म्हणायचंय, शाळा शिकला असतं तुम्हाला बी आजकाल चांगल्या पोरी मिळाल्या असत्या, असं थांबावं लागलं नसतं. हा,
अहो का मामा मामा म्हणला तुला पोरगी देतो, तुला पोरगी देतो, मायच्या आईला.
दिला का?
अहो त्या मामाची पोरगी पळून गेली दुसऱ्या सगळे.
मला माहित आहे ती सगळी कहाणी माहित आहे. आणि तुझं कसं आहे माहित आहे का, काम करून तुझं फक्त नुसतं पिट्टा पाडून घ्यायचं बघितलेलं लोकांनी.
मी काय म्हणतो, हुंडा बिंडा पेटलं देऊ नका.
हा,
येळ आली तर नाही. एवढे दहा एक एकर जमीन आहे, अर्धा गुंठा विकून तिला देऊ आपण. पण पोरगी पोरगी द्या मला बुवा.
तुझ्या बसली
काही बी करून चांगली पोरगी बघा मला. हो
आयला कुठं बघावी बरं
बघा ना, बघा ना, तुमचं एवढा गावभर तुम्ही सतरा लोकांचे लग्न जमावले. हा माझं ज- जुळवा की तेवढं.
असं म्हणतो.
हा मग लोक
हाय माझ्या एक डोक्यात पोरगी.
मला वाटलंच होतं. हा वाटलंच होतं.
हाय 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 हाय
जा जा माझ्यासाठी बघा की तेवढी एक पोरगी.
हाय एक चांगली पोरगी.
हा हा
पण आता कसं आहे माहित आहे का, त्या पोरगी जरा शिकत आली रे शाळा, मग तिच्या बापाला बी जरा चांगलं आधी सांगावं लागल, बोलावं लागल.
अहो माझ्या संग जुळून काय लगेन, जुळत असेल तर बघा.
तुझं हाय शेत इस्टेट सगळी बघितल्यावर कुठं तर तिचा बाप होय म्हणेल
उठा की लवकर जावा बघून आणा. हा हा जावा लवकर, नाही तर मला बी घेऊन चला तिकडे चला.
असं म्हणतो. एक काम कर, तू जरा आहे ना तेवढं माझ्या शेतात थोडं काम करू लाग की.
हा लगेच करतो, सांगायचं काम करतो ना का.
हा,
हा करतो.
तेवढं करू लाग, ती तेवढ्या पेंड्या आहे त्या उचलून ठेवू.
हम्म.
मग मी दिवस मावळत आलाय आता, संध्याकाळी जातो आणि तिच्या वडिलाला बघतो, आणि तिचा वडील जर नसला घरी तर मग उद्याच्याला सकाळी शेतात जातो.
हा बर. हा हा बर तसं करा.
शेतात गेल्यावर शंभर टक्के गाठ पडतं तिचा बाप.
करतो, चालते चालते.
जातो, ठेव ठेव ठेव, तेवढं काम कर.
तुमच्या जनावरला मका बिका कापून ठेवतो. हा हा ते बघा बरं का तेवढं. हा?
आ, होय होय जा. आयला ह्याला पोरगी बघावीच लागल. नाही बघतोच, हाय आप्पाची पोरगी एक चांगली. जावं आता संध्याकाळी गेल्यावर आप्पाकडे. शेतात चांगली वांगी आली ती, मिरच्या बी चांगल्या दिसते त्या. अरे डुले,
का हो?
काय करते?
अहो मिरच्या आल्यात ना तोडायला आता.
केवढ्या मिरच्या आल्या त्या, अगं वांगी बी लई आली ती चांगली.
ह्या वेळेसचा तोडा आहे ना आमचा लय भारी निघणार आहे बघा.
भारीच बाबा, हे बघ मिरच्या बी चांगल्या लागल्या त्या.
हा
हाय तुमचा यंदा चांगला सीझन बाबा.
तुम्ही इकडं
आलो तर असंच फेरफटका मारत.
आप आप्पा कुठं आहेत?
असंच आले होते होय.
आप्पा दिसणार तुझे?
अहो आप्पा आहे ना आजच्या दिवस गेल्यात तिकडं मामाकडं.
हा? अच्छा, मला वाटलं रानात असेल आप्पा.
नाही आज मामाकडे गेल्यात आणि उद्या सकाळी येणार आहेत, म्हणून तर आज मी आले.
हा. आयला हा, माझं लय काम होतं महत्वाचं,
का हो, काय काम होतं?
लय महत्वाचं काम होतं ग.
लय महत्वाचं काम होतं.
आजच नेमकं कसं काय नाही बरं.
मला सांगा की तुम्ही, मी सांगते आप्पाला.
आता तुला कसं सांगावं?
का?
तुला सांगू होय.
हा मी आप्पाला सांगते की मग तुमचं काय काम होतं.
आता तुला सांगण्यासारखं पण असू दे, तुला सांगतो मग.
हा
अगं कसं आहे माहित आहे का, माझ्याकडे एक पाहुणा आहे, स्थळ आहे तुझ्या लग्नासाठी. तर तुझं लग्नासाठी एक पोरगा मस्त मी असं बघितलाय.
माझ्या लग्नासाठी
हा, मग आप्पाच्या कानावर घालावं म्हणलं. लई दिवस आप्पा बी तुझे म्हणत होते, बघा आमच्या डोलीला एखादं पोरग मिळत असेल चांगल्या तिच्या योग्यतेच.
तुम्ही ना आप्पाला दाखवण्यापेक्षा ना एक काम करा, मलाच दाखवा.
आता आप्पा काय मला म्हणेल, मी असताना बरं पोरीला नेऊन दाखविलं.
जर मला आवडलं ना तरच तुम्ही आप्पापर्यंत या, नाही तर नका येऊ.
आला आजकालच्या पोरी आधी आप स्वतःच बघताय त्या बाबा, नंतर बापाला दाखवतात. काय करावं.
तुम्ही बरं झालं माझ्या माझ्या जवळच बोलले. आधी तुम्ही मलाच दाखवा आणि मग आप्पाला दाखवा. मी जर हा म्हणले तरच आप्पाला दाखवा.
आणि मग आता आप्पाने मला ओरडल्यावर आधी पोरीला का दाखविलाच म्हणल्यावर,
आप्पाला माहित थोडीच होणार आहे जर मला नाही आवडलं तर.
मग तू सांग, तू सांगणार नाही का?
तुम्ही सांगूच नका.
हुशार दिसतीस की तू. बर एक काम कर मग, हाय त्या मकवानाच्या पलीकडे थांबवलंय.
हम्म इथं
हा, त्याला मी म्हणलं तू थांब तिथं, मी घेऊन येतो पोरीला. मला वाटलं आप्पा इथं असेल तर त्यालाच बोलवलं असतं, मग त्यापेक्षा तुलाच घेऊन जातो आणि तिथंच तू बी बघशील.
बर चालतंय. हा
मग काय ठरव, तुला बाळ पटलं तर होय म्हण, नाही तर मग चल चल मग चल, राहू दे ते मिरच्या नंतर बघ.
ठीक आहे चला. हा
आईला गेले खरं.
अगं पोरग लय भारी आहे काय, आणि इतका कष्टाळू आहे, ते शेत बी लय चांगलं आहे.
होय
हा, मग पैसा पाणी पाळून मस्त पैकी आहे, तुला काय सांगायचं.
असं होय,
हा, मग तुझं राजाची राणी होशील तू.
दाखवा तरी मग.
ये चल तू.
हा कुठे
हे बघ हे बघ हे बघ
अच्छा आले, हिला कशाला आणले?
कसा आहे आपला राजबिंडा आहे का नाही?
हे पोरग आहे व्हय.
हा,
आप्पा हे पोरग आहे,
मग हे हीच पोरग की.
चांगलंच ओळखते या पोराला मी.
का ग, काय झालं? अगं चांगलं आहे ग पोरग, काम धंदा चांगलं करतय, माझ्या बघण्यातला आहे.
आप्पा तुमच्या बघण्यातला असला ना तरी त्यांच्या आतल्या गोष्टी तुम्हाला माहित नसतात.
काय म्हणते?
त्यांनी माझ्यासोबत काय केले माहितीये तुम्हाला?
का काय केलंय?
आप्पा त्या दिवशी मी रानात बसले होते,
हा
माझ्या शेजारी आला बसला.
हा.
लवकर साडी घाल, चल.
नाही तुम्ही मला.
सोडा तुम्ही.
बा सांग, ए सांगन तसं ऐक माझ्या सोबत सांगन ते ऐक. ए तुझ्या आईला.
हे काय ऐकतोय मी? अरे बापरे, आज असं केलंय हे ना?
असं केलं ह्याने, फक्त माझ्यासोबत नाही केलं आप्पा.
हा.
अशा माझ्यासारख्या कितीतरी पोरींना त्यांनी ना आयुष्य बरबाद केले पोरींच.
आईच्या गावात आईला.
हाय ना, गरीब दिसत होत की.
आणि तुम्ही बी त्यांच्या पोराच्या नादी लागलत, त्यांना तुम्हाला चांगलं फसवता आलंय त्याला.
अगं मला काय माहिती आता चांगलं पोरग आहे, काम भीम करतोय, माझ्या बघण्यातलं होतं म्हणून म्हणलं सांगावं.
हम्म, जा आणि त्याला विचारा किती चांगला आहे तो.
हायला.
हम्म, आमच्या आप्पापर्यंत पण येऊ नका.
हय पोरे, अरे झक मार्या, हा अक्कल काय घाण पडली होती काय? होय, अरे काय येड्या झकमार्या, माती खायला होतं का आम्हाला दुसऱ्यांची?
अहो भेटून भेटून ही नासकी पोरगी भेटली का तुम्हाला? हा, अहो ती लय खोटारडी आहे, ती माझ्या आरोप घेईन. मी तिच्यावर बलात्कार केला, मी तिच्यावर जबरदस्ती केली, सगळ्या पोरांना नाव ठेवते ती पोरगी.
अरे माझा इतका विश्वास आहे त्या पोरीवर, तिचा बाप माझा कधीचा पासून मित्र आहे.
आणि तुमचा माझ्यावर नाही का विश्वास?
तुझ्यावर विश्वास होता म्हणून तर पोरगी बघायला गेलतो ना मी.
पण दुसरी बघा ना चांगली एखादी.
अरे काय बघणार तुला, कोण करून घेणार रे? हा काय चूक होते?
अहो झाली चूक माझ्याकडून एकदा.
नाही तिथे शेण खात बसतोस.
आ, बघा ना एखादी पोरगी.
मग तुला असंच जर पोरीच्या मागे हिंडायचं असेल तर लगीन कशाला करतोस रे मग? हा
अहो, लगी लगीन झाल्यावर कशाला मी असा वागेन?
अरे शहाण्या, जरा नीट धुतल्या तांदळासारखा राहा, म्हणजे चांगल्याच्या पोरी मिळतेल्या आणि लगीन होईल आणि संसार चांगला करशील.
द्या की हो एक पोरगी, एक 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 पाया पडतो, एक पोरगी.
काय दे, मी तसले बघत नसतो, आता मध्ये पडत नसतो. तू तुझी काशी करायची तिकडं. काय एक दे? अरे का पाया पडून का दुकानात माल आहे होय तुला द्यायला आणून?
लगीन लगीन झाल्यावर मी असं नाही वागायचो.
काय लगीन? काय येड्या, तुला जरा अक्कल घाण पडली तुझी, तुला नाही अक्कल माहित आहे का? आधी शेण खाताय आणि मग नंतर पुरी बघा म्हणताय. कोण करून घेणार रे तुम्हाला, कोण करून घेणार? हा
बरं जाऊ द्या, तुम्ही जाऊ द्या, आम्ही आमचं बघतो, तुम्ही जा जा
तुझी तूच बघायचं, कोण नाही बघत तुला.
हा बघतो, जा
हा
जा.
जातो चल, आता परत ह्याच्या पुढे मला सांगू नको पोरगी बघ म्हणून.
कोण नाही बघायला लावत, जा.
हा हा, चल जा. पोरगी बघ.
आ, एक पोरगे बघा, ह्याला कोण लावते पोरगे बघा, ह्या आईचा सोंबट उपट सोंब्या.